नमस्कार, everything is here माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. अतिशय आयुर्वेदिक आणि उपयुक्त असणारी या वनस्पतीची माहिती आज आपण पाहणार आहोत. तुम्हाला दाताचे रोग असतील, अंगावर सूज असेल, माता भगिनींना श्वेतपदरचा त्रास असेल, अंगावर डाग असतील, खाज येत असेल, गळ्याचे रोग असतील, त्याचबरोबर खोकला येत असेल, छातीचे रोग असतील, गर्भाशय मूत्राचे रोग जे असतील, प्लीहाचे रोग असतील, ते सर्व या वनस्पतीच्या वापराने निघून जातात. ही जी वनस्पती आहे याला मराठीत बोकर असं म्हणतात. याचे जे स्थानिक नाव आहेत ते बारगुंड आहेत, गुंदन आहे. तुमच्या भागामध्ये याला काय म्हणतात ते मला कमेंट करून अवश्य सांगा. या वनस्पतीचं हिंदीमध्ये नाव आहे लसोरा, लसोडा किंवा लासोरा असं म्हणतात याला. संस्कृत नाव आहे याला बुकरबुंदर. त्याच पद्धतीनं याचं शास्त्रीय जे नाव आहे ते आहे कार्डिया डायचोटमा असं नाव आहे याचं. आणि याला इंग्लिशमध्ये इंडियन चेरी आणि सॉफ्ट बेरी असं सुद्धा नाव आहेत. अतिशय उपयुक्त अशी वनस्पती आहे बोकर. महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये सर्वत्र आढळणारी ही वनस्पती आहे. याच्या सालीचा, पानाचा, कवळ्या हे तौर दिसतो याचा आणि फळाचा आयुर्वेदिक दृष्ट्या खूप महत्वाचा उपयोग आहे. याच्या कवळ्या पानाची आणि हे जे मोहर दिसतो तुम्हाला याची भाजी बनवतात आणि ही भाजी अनेक रोगावर तुमच्या चालणारी असते. या बोकरीची साल आणि फळे औषधामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर वापरली जातात. याची साल संग्राहक आणि पौष्टिक असते. त्याचबरोबर जी याची फळं आहेत ती फळे स्नेहक व संग्राहक असतात. बोकरीची फळं कर्मिनाशक असतात, कपोत्सारक असतात, खोकल्यापासून आराम देणारी असतात. त्याच पद्धतीनं मूत्रवर्धक असतात. ही कोरडा खोकला, छातीत कफ झालेला असेल, मूत्रनलिकेचे रोग असतील, जास्त पित्त होत असेल, तुम्हाला पित्त प्रकोप असेल, दीर्घकालीन ताप असेल, काही जणांचं शरीर गरमच राहतं कायम, तहान जास्त लागत असेल तर तहान सुद्धा कमी करतं ही, मूत्रामध्ये जळजळ होत असेल, जखम असेल, उरण भरून येण्यासाठी सुद्धा या वनस्पतीचा खूप महत्वाचा उपयोग होतो. तुमच्या अंगावर उरण पडलेला असेल जखमेचा वगैरे तर ही भाजी खाल्ल्यानं आणि याची कवळ्या पानाचा पेस्ट त्याच्यावर लावले की लगेच ते निघून जातं. लघवीमधली जी आग आहे ती कमी होण्यास तसेच अतिसारामध्ये या पानांचा आणि फळांचा काढा जो आहे तो अतिशय उपयुक्त असतो. अतिशय उपयुक्त आणि सर्वत्र उपलब्ध असणारी ही भाजी जर तुम्हाला भेटली तर अवश्य करून खा. सर्वत्र ही वनस्पती वापरली जाते. अतिशय चविष्ट पण याची भाजी लागते. तर याची भाजी कशी बनवायची आहे तर याच्या ही मोहर आहे याची पण भाजी बनवतात, कवळ्या पानाची पण भाजी बनवतात आणि फळांची पण भाजी आणि लोणचं बनवलं जातं. तर सर्वात प्रथम आपण याच्या कवळ्या पानाची भाजी कशी बनवली जाते ते पाहूया. ही जी कवळी पानं आहेत ही कवळी पानं याच्यासाठी लागणार आहेत. त्याचबरोबर मूग डाळ याच्यासाठी लागणार आहे, हिरवी मिरची, कांदा, तेल, हळद, मीठ इत्यादी. ही जी बोकरीची पानं दिसत आहेत तुम्हाला ही निवडून घ्यायची आहे. त्याचा देठ जो आहे तो कापून टाकायचा आहे आणि मग त्याला बारीक करून स्वच्छ धुवून घेऊन बारीक करून आपण ज्या पद्धतीनं इतर पालेभाज्या करतो त्याच पद्धतीनं ही पालेभाजी बनवायची आहे. अतिशय उपयुक्त आणि तुमची कंबरदुखीचा त्रास असेल, गुडघेदुखीचा, मणकादुखीचा जो त्रास असेल तो याने निघून जातो. या तवराची भाजी, या मोहराची जी भाजी आहे ती खूप खायला पण चविष्ट असते आणि आयुर्वेदिक पूर्ण गुणधर्म याच्यामध्ये असतात. अतिशय उपयुक्त अशी ही भाजी आहे. तर ही भाजी कशी बनवतात, तर ही जी पाळ फळं दिसत आहेत बारीक बारीक ती धुवून घ्यायची आहेत आणि बाकीचे जे देठ आहेत ते काढून टाकायचे आहेत. फक्त याचा जो मोहर आहे तो घ्यायचा आहे आणि याला स्वच्छ धुवून ज्या पद्धतीने आपण इतर भाज्या बनवतो त्या पद्धतीने याला फोडणी देऊन आपण ही भाजी सुकी बनवायची आहे. अतिशय उपयुक्त अशी गुणधर्म असणारी ही भाजी आहे. या भाजी जर तुम्ही खाल्ली तर तुमचा सांधेदुखीचा त्रास जो असेल, छातीमधला जुनाट कफ, जुना ताप अतिशय उपयुक्त अशा पद्धतीने निघून जातो. नॅचरल अशा पद्धतीची भाजी असते, कोणतंही पेस्टिसाइड याच्यासाठी वापरलेलं नसतं, म्हणून या भाजीचा तुम्ही अवश्य वापर करा. आयुर्वेदामधले सर्वोत्तम उपयुक्त असलेली ही रानभाजी आहे, तर याचा वापर करा. आणि अशाच नवनवीन उपायासाठी everything is here माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.